कालचा दिवस खरं तर खूपच हेक्टिक म्हणा किंवा खूप सारे अप्स अँड डाऊन्स मी बघितल्या. तुम्हाला माहितीच आहे की तो राधाच्या लुकवरून काय कॉन्ट्रोवर्सी झाली, मी कमेंट बॉक्स ऑफ केला आणि थोडंसं मेंटली डिस्टर्ब झाल्यासारखं झालंच होतं. पण आज सकाळी जेव्हा सकाळी साडेपाचचा अलार्म वाजला त्यावेळेस अचानक रिअलाईज झालं की आजची ही शेवटची सकाळ आहे आणि थोडं अपसेट झाल्यासारखे झाले होते. त्यात मला हा पॅम्पर करत होता, तुम्ही बघताच आहे. युजली हा एवढा हसत नाही, पण जस्ट फॉर म्हणतात ना की एक माझ्या चेहऱ्यावरती हास्य आणण्यासाठी तो प्रयत्न करत होता आणि ते ते एफर्ट्स जे आहेत ते छोट्या छोट्या गोष्टीचे ते थोडेसे मॅटर करतात प्रत्येक कपल्समध्ये. तर ठीक आहे, असो, लवकरच एक दहा ते बारा दिवसानंतर पुन्हा भेट होणारच आहे आणि मे बी तो सरप्राईज व्हिजिट करेल असा बोलला होता घरी. तर let's see काय होते काय नाही. आजचा शेवटचा दिवस आहे आणि माझं सगळंच आवरलं होतं तो घरात असतानाच आणि अगदीच तो गेल्यानंतर अर्ध्या तासात मी आंघोळ वगैरे केली आणि फक्त आंबाडा घातला, कारण की प्रवास करायचा आहे आणि केसवीस काय विंचरण्यात काय अर्थ नाही म्हटलं. तर आंघोळ केली, देवपूजा करायला बसले आणि देवाला फक्त एवढंच म्हणते की नेहमी की बाबा तुमचा जसा आशीर्वाद आहे ना तसा कायम आमच्या पाठीशी राहू दे. माझ्या मुलांचं आणि त्याचं सगळ्यांना त्यांच्यावरती तुमची कृपादृष्टी असावी एवढंच मी फक्त मागत असेन. बाकी मी आजपर्यंत कधी सक्सेस पैसा काहीच मागितलेला नाही आणि प्रत्येक बायका हेच मागतात परमेश्वराकडे की तुमचा फक्त आशीर्वाद असू दे, कारण ज्यावेळेस देवाचा आशीर्वाद असतो ना तेव्हा सगळ्याच गोष्टी शक्य होतात. तर घराच्या बाहेर पडेपर्यंत फक्त <laughs> हे करू का ते करू असं चाललेलं आणि लक्षात आलं की आपला कचरा किचनमध्ये राहिला आहे, तर तो कचरा बाहेर ठेवला आणि बरोबर आता ना साडेसात वाजले सकाळचे, बाहेर पावसाळी वातावरण होतं. तर ह्या पावसात प्रवास म्हटला की थोडी चिकचिकच वाटते, पण मी एकटी असल्यामुळे काय नाही, सगळ्या गोष्टी हँडल होतातच. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कालच्या शॉर्ट व्हिडिओला जो मी कमेंट बॉक्स ऑफ केली होती ना, तर त्याच्याबद्दल पण मला बोलायचं आहे. तर बाहेर मी अशी गेटच्या बाहेर निघाले आणि ऑटो बुक केली आणि ऑटोवाल्याने पण मला ना जवळपास खूप लांब उतरवलं, खराडी बायपासच्या अलीकडेच उतरवलं आणि मला इतक्या लांब जवळपास दहा मिनटं ना चालत यावं लागलं. खरंच ऑटोवाले असं का करतात मला काहीच कळत नाही. त्यात आणि शिवाजीनगरला गेले असते तर असं वाटत होतं की मला कदाचित लवकर बस मिळाली असती, पण नशिबाने शिवशाही तर नाही मिळाली, पण मला पर्पल बस मिळाली आणि पर्पलचा आणि माझा अनुभव खूप छान आहे. तुम्ही बघितलं असेल माझ्या ताडोबाच्या सिरीजमध्ये मी पर्पलनीच प्रवास केला आहे. खूप छान बसेस आहेत त्यांच्या आणि ट्रीटमेंट पण छान असते स्टाफची. तर मस्त सीट मिळाली, सिंगल सीट बुक म्हणजे बुक नव्हती केली मी, अशी डायरेक्ट रोडवरच बस आली आणि मी बसले. तर डबल सीट आणि मी पूर्ण डबल सीटमध्ये एकटीच होते. हे एकदम भारी आईश पैश एकदम. पण अर्धा तासच आराम केला, कारण की ना मला डोक्याला थोडी शांती पाहिजे होती. काल खरंच खूपच त्रास झाला, म्हणजे मी कधी त्रास नाही करून घेत, पण असतं ना की आपण कधीतरी काहीतरी वेगळं केलं.
आणि ते सोशल मीडियावरती ट्रोल झाल्यासारखं झालं. पण ठीक आहे, नो प्रॉब्लेम. तेवढं आता सोशल मीडियावर आहे म्हटल्यानंतर तेवढं सहन करण्याची शक्ती तर असतेच प्रत्येकांमध्ये.
बापरे, माझी बस हुकली असती आज. मी खात बसले निवांत तिथं, लक्षातच नाही की बस निघून चालली. बस अशी जाताना दिसली, मी एवढी पळत आले, एवढी मी पाणी पण पिलं नाही, तशीच आले मी पळत पळत. आज गेली असते कामातून, माझी बॅग वगैरे पर्स सगळं तिथंच होतं.
तर <laughs> बस माझी हुकणार होती. स्माईल स्टोनला आम्ही थांबलो होतो ब्रेकफास्टला आणि त्यानंतर बघता बघता नगर कधी आलं कळालंच नाही.
त्यात माझी
फ्रेंड म्हणा, बहीण म्हणा किंवा फॉलोवर म्हणा, तिचा कॉल आला आणि तिच्याशी मी गप्पा मारत होते. म्हटलं अहिल्यानगरमध्ये किती छान आहे ना, ज्याचं नुकतंच नामकरण झालं आहे अहमदनगरवरून. किती छान त्यांनी पूर्ण उड्डाणपूलच्या खाली छान असं महाराजांचं हे केलं आहे, चित्रीकरण केलं आहे. त्यामध्ये त्यांचं अभिषेक, संभाजी महाराजांबरोबरचं ते औरंगजेबला भेटलेले, ते सगळी स्टोरी दाखवलेली आहे. आणि अक्षरशः पंधरा एक मिनटं हे सगळं मी पाहत होते आणि खूप भारी वाटलं.
श्रावण महिन्यात
खरं असतला शनिवार आणि त्यात प्रवास करत असताना डोकं इतकं गरम असताना म्हणजे नाही का अप्स अँड डाऊन्स, त्यामध्ये शनी महाराजांचं हे मुख मुख्यद्वार जे बघितलं त्यानंतर खूप भारी फील झालं. अक्षरशः आत जाऊन मा शनी महाराजांचे दर्शन घेतल्यासारखं खरंच फील झालं मला. कारण इमॅजिनेशन आपण करतो ना की मंदिरात आहे आपण, ते खूप छान वाटलं. डोळे बंद करून दोन मिनटं शनी मंत्र म्हटले आणि पुन्हा मग आले. तर प्रवरा संगम बघितलं <coughs> आणि बघता बघता कधी प्रवास हा माझा संपत होता मला कळतच नव्हतं, का तर मी एडिटिंग पण करत होते. आणि कंटिन्यू कालच्या व्लॉगमध्ये तुम्हाला माझा आवाज नाही का हल्ल्यासारखं वाटत असेल, कारण की मी ना बसमध्ये बसूनच व्हॉइस ओव्हर केला आणि व्हॉइस ओव्हर संपला, व्हिडिओ पोस्टला टाकला आणि दुपारी जवळपास साडेबारा एकच्या दरम्यान मी माझ्या मम्मीच्या इथे म्हणजे छत्रपती संभाजीनगर शहरात तर पोहोचले, पण घरी जायला थोडा लेटच झाला, अर्धा तास. कारण बसमधून उतरल्या उतरल्या ना खूप सारे ऑटोवाले असतात आणि कुणाला इग्नोर करू आणि कुणाला हो म्हणू यात बराच वेळ जातो त्यात. आणि ते पैसे असेच सांगतात, त्यांना असं वाटतं की जणू काही ही बाई कुठनं बाहेरनं चालली आणि खरं त्यांना माहितीच कसं, प्रत्येक वेळा मला सांगावं लागतं अरे भैया हे माझं घर आहे, इथे माझं घर आहे, मला माहिती आहे किती रुपये होतात घरी जायला, तरी ते ठकतात. असो, पर आता <coughs> ऑटोमध्ये बसले आणि ऑटोवाल्यांनी बरोबर पेट्रोल पंपवरती दहा मिनटं घालवले त्यात. आणि माझं घरी यायला मला इतकी एक्साइटमेंट होती ना, मला शिवचरणला भेटायचं होतं. घराजवळ आले आणि त्या माणसाकडे ना गुगल पे होता ना पाचशेचे सुट्टे होते त्यात, आणि वाद झाले खूप जास्त.
शिवचरण ये ये गो माझी बाबा, लढू नको गो, मामी कुठं नाही चालले, कुठं नाही चालले. बापरे, रडली, रडू नको.
रडते तर मुक्या मुक्यानं आवाजच निघत नाही तोंडातून.
सब बिल्कुल नहीं कर पाती.
हा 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 हा, जाणार आहे तू आता?
थोड़ा सा हिल गया है. अब आपको जाना होगा क्या? हाँ शिनचैन, मैं डॉन को बुलाती हूँ, इसलिए मुझे वहाँ जाना ही होगा.
जाऊ नको हा?
मैं ये बात पहले से जानता था.
मला सोडून जाऊ नका.
अच्छा, मेरे पापा ने स्वॉर्ड और शील्ड को पृथ्वी
जायचं दिवाळीला येणार
बाई लयच करत होता.
पर भेजा था. मुझे नहीं पता था कि वो डॉन और स्टील बन जाएंगे भेस बदलकर.
तुला सोडून जाऊ, तुला सोडून जाऊ, सोडून जाऊ.
मैं भी ये बात नहीं जानता था.
आता इतक्या दिवस आईपासून लांब होतं तर आजी दोघं मुलांचं कौतुक, त्यांचं भांडणं, त्यांचं वागणं सगळं सांगत होती. आणि चेहरा बघा वैष्णवीचा, <laughs> तिच्याबद्दल सांगत होती, शिवचरणबद्दल सांगत होती की दोघं कसे भांडतात, कसे एकमेकाला मिठी मारून झोपतात आणि खरंच खूप छान राहतात दोघं. आता शेवटी लहान मुले म्हटल्यानंतर थोडं इकडं तिकडं होणारच, पण टॉम अँड जेरीसारखं जरी भांडले तरी राहतात मात्र खूप छान ते. आणि शनी शिंगणापूर जवळ होते तेव्हाच मम्मीने कॉल करून विचारले की तू काय खाणार आहेस, तर मी म्हटलं मला फक्त कढी आणि भात खायचं आहे.
मी
जे माझे जुने व्ह्युअर्स आहेत त्यांना माहिती आहे की मी मम्मीकडे यायचे असले ना की मम्मी एकतर फोडणीचं वरण भात माझं कम्फर्ट फूड, नाहीतर मग कढी भात आणि भजे हे करतेच, कारण मला ना तसं कधीच जमतच नाही. मी कढी भात असं मला इतकं आवडतं मम्मीच्या हातचं, पण मी कधी करत नाही कारण की मला तसं जमतच नाही. त्यानंतर तुळशीबागवरून मी काही खरेदी केलेली तर मी ते कौतुक म्हणून आमच्या शेजारच्या मावशी आलेले भेटायला, तर त्यांना दाखवत होते की मावशी हे बघा, हे हे छान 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 घेतलंय मी, असं खूप त्यांना पण खूप कौतुक की म्हणजे नम्रताचं आता म्हणजे नाही का तिला लोकं इतकं प्रेम करतात आणि खूप लोकं बघतात तर ओळखतात म्हणे तुला. हे सगळं बघून आजूबाजूच्या लोकांना पण खरंच खूप कौतुक असतं. तर हे सगळ्या गोष्टींना शक्य तुमच्यामुळे झाले. आणि काल मला खूप जणांनी असे पण कमेंट केले की कसली आहे न्यूली मॅरिड सारखी फिरते, दोघं नवरा बायकोच फिरतात, मुलांना वाऱ्यावर सोडतात. तर वाऱ्यावर नाही, आजी आजोबांकडेच असतात आणि इकडे मम्मीकडे असतात.
आणि खरं तर माझे घर.
घरचे पण व्हिडिओ बघतात, त्यांना सुद्धा माहिती आहे माझे दोन्हीही मूल अक्षरशः लहानाचे मोठे मी केले आहे. आणि फक्त सीझर झाल्यानंतर एक चार पाच महिन्याचा जो पिरियड असतो त्यात मम्मीने सांभाळला. त्यानंतर चक्क मुलं चांगली मोठी होईपर्यंत म्हणजे मागच्या मार्च महिन्यापर्यंत मी कधी सोडलं नव्हतं. हे फर्स्ट टाइम मी मुलांना सोडते सगळीकडे.